श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करते माझी उंबरठ्याची पूजा. इथे उंबरठ्याला जे काही मी डेकोरेशन केलेलं आहे, जे काही सजवलेलं आहे, ते कशा प्रकारे केलं ते तुमच्याबरोबर आज शेअर करते आणि पूजा कशी करते ते सुद्धा. सगळ्यात अगोदर ही माझी जुनी डिझाईन आहे जी मी उंबरठ्याला काढलेली आणि ती जास्त प्रमाणात दिसत होती म्हणून तिला लपवण्यासाठी मी इथे व्हाईट ऑइल पेंटचा वापर केलेला आहे. तो छान सुकला का त्याच्यावर मी हा पिवळा ऑइल पेंट लावते. तर पिवळाच रंग का लावावा, कारण का पिवळा रंग हा शुभतेचा प्रतीक आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला सुद्धा आवडतो पिवळा रंग. आणि तुम्ही साऊथ साईडचे उंबरठे बघत असाल तर ते भरपूर सारी हळद लावतात किंवा पिवळ्या रंगाने अशा प्रकारे सजवलेले असतात. तर मी सुद्धा मलासुद्धा हे आवडतं, त्यामुळे मी करते. तर आपल्याला आवड असेल तर जरूर आपण करावं. आणि मी ऑइल पेंट का मारते, कारण कारण का माझा दरवाजा पूर्वेला आहे आणि तिकडनं जसं सूर्यप्रकाश छान येतं तसं ऊन पाऊससुद्धा येत असतं, त्यामुळे खाली ना पूर्ण खराब झालेला आणि असा उंबरठा सजवलेला मी एका ठिकाणी बघितलेला, म्हणजे यूट्यूबवरच, तर मला ते आवडलं. माझा जो लाकूड होता उंबरठ्याच्या चौकटीचा तो खराब होत आलेला, त्याच्यावर आम्ही एक छान अशी सागाची पट्टी लावली आणि त्याच्यावर मी उंबरठ्याची अशी क ऑइल पेंटचाच कलर करून डेकोरेशन केलेली या अगोदरसुद्धा, आणि आतासुद्धा मी ऑइल पेंटचीच करते. छान वाटतं, आपल्याला आवडेल तशी डिझाईन आपण काढू शकतो. आणि ह्या रेषा मी मारल्यात ना, ह्या साऊथला ज्या रांगोळ्या काढतात ना त्यामध्ये अशा प्रकारे रेषा मारून काढतात, तर ते एक छान तो एक टच येण्यासाठी, तो एक लुक येण्यासाठी मी सुद्धा रेषा मारलेल्या आहेत. बाकी डेकोरेशन जी आहे, रांगोळी डिझाईन आहे, ती मी तिथे बसलेली तेव्हा जे मला सुचलं ते मी काढलेलं आहे. अशा प्रकारे सुंदर अशी डिझाईन काढून घेतली. त्यानंतर एक स्टार काढलं. मला एक स्टार वगैरे असं वेगवेगळं काय काय काढायचं होतं, पण नंतर माझ्या मनाला वेगळं वाटलं आणि काही वेगळी डिझाईन तयार झाली आणि तीसुद्धा सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. पुन्हा मी अशा प्रकारे करून या साईडलासुद्धा रेषा मारून घेतलेल्या. इथे मला काही चुकल्यासारखं वाटत होतं, पण तरीसुद्धा ते छानच दिसत होतं म्हणून मी सोडून दिलं. तर पुन्हा रेषा मारून घेतलेल्या आहेत अशा, आणि दोन्ही साईडला मी अशीच डिझाईन काढले, मधी कमळ काढले. तर उंबरठा पूजा का करावं हे मी तुम्हाला सांगते. उंबरठ्याची पूजा आपल्या घरातला मेन जो मुख्य दरवाजा असतो तिथनंच सगळं चांगलं वाईट जे काही आहे ते घरामध्ये येत असतं. आणि जेव्हा आपला उंबरठा छान सजलेला असेल किंवा सुंदर असा डेकोरेटिव्ह असेल तर समोरनं येणारे जरीही वाईट असेल तरीसुद्धा ते आतमध्ये येताना चांगलंच घेऊन येतात. तर अशा प्रकारे काही माझी समजूत आहे. त्यामुळे जे वाईट आहे ते बाहेरच ठेवून चांगल्या मनाने आत यावं किंवा जे वाईट गोष्टी आहेत ते बाहेरच राहू दे, चांगलं घरात यावं, यासाठी आपला उंबरठा नेहमी सजलेला असावा. उंबरठ्यावर सुंदर रांगोळी असेल ना तर मनसुद्धा आपलं प्रसन्न असतं आणि आपल्याकडे येणारे प्रत्येकजण ना असं चांगलाच विचार करतो का किती सुंदर. तर अशा प्रकारे इथे मी सुंदर कमळ काढून घेतलेलं आणि काय झालं माहीत नाही, अचानक मला थोडंसं ते समोरनं बरोबर वाटत नव्हतं, त्यामुळे मी पुसून घेतलं. इथे मी फक्त वेल्वेटचा कापड पाण्यात भिजवून घेतलेला आणि त्याच्याने पुसलं तरी ते पुसलं गेलं. हे ऑइल पेंटच आहे, मी ऑइल पेंटचीच रांगोळी काढते, तर तरीसुद्धा पुसलं गेलं. त्यानंतर थोडीशी डेकोरेशन साईडला करून घेतली आणि जे विचार येत होते, जसं वाटत होतं तशी डेकोरेशन केली. मात्र जेव्हा त्याच्यामध्ये लाल रंग मी भरला ना, अगोदर इकडेसुद्धा भरलेला लाल रंगसुद्धा जुनाच आहे, पण तो थोडासा त्यांनी ऑइल सोडलेलं, त्यामुळे ना स्प्रेड होत होता सगळीकडे. तर इकडेसुद्धा अगोदर मारून घेतलेला एका साईडला, तर तो मी पुसून घेतला मधनं आणि मग पुन्हा सगळीकडे मारून घेतला. तर लाल रंगाने एक सुंदर त्याला एक तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे, छान वाटतंय. तर अशी पूर्ण डेकोरेशन मी करून घेतलेली आहे, म्हणजे रांगोळी काढले बेसिक ऑइल पेंटची, छान वाटतं. आणि त्याची साईड आहेत ना तिथेसुद्धा अशा प्रकारे डिझाईन काढून घेते इझी. अगोदर गोल शेपमध्ये होती, आता मी झिगझॅग शेप देते आणि काढून घेते आणि डिझाईन छान वाटते. तर तुम्ही बघू शकता माझ्या उंबरठ्याच्या वर एक पट्टी लावलेली आहे, तर ती त्याच कारणासाठी, कारण का उंबरठा खराब होत चाललेला आणि त्याला ऑइल पेंटच्या शिवाय मला पर्याय नव्हतं. बाकीचा दरवाजा वर छान आहे, पण खालीच तिथे खराब होतोय, कारण का पावसामुळे उन्हामुळे तो तसा होतो. अशा प्रकारे सुंदर डिझाईन काढल्यावर आपलं मनसुद्धा छान वाटतं. आता रात्री हे मी काम केलेलं, कारण का श्रियाल आहे माझ्याजवळ आणि सकाळी मी बसलेली रांगोळी काढायला. विचार केला का हा पूर्ण जे शूट केले ते एकाच ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. हा रामनवमीचाच ब्लॉग आहे, रामनवमीच्या दिवशी आज संडेच्याच दिवशीचा ब्लॉग आहे आणि उद्या पण आजचाच ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल, पण त्यामध्ये मी पूजा वगैरे केली आहे ती दिसेल. इथे जी काय मी रांगोळी काढत आहे, वाराची रांगोळी किंवा कमळ किंवा लक्ष्मीपदम, ह्या रांगोळ्या कशा काढायच्या किंवा कोणत्या वाराला कोणता रंग, रांगोळ्यांचं महत्त्व, हा ब्लॉग मी अगोदर तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्ही जर नवीन बघत असाल तर मी त्या ब्लॉगची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटमध्ये देते, तर जरूर बघा. तुम्हाला आवड असेल रांगोळ्यांविषयी आणि रांगोळ्या, वाराची रांगोळी आपण का काढावी, ह्याचं महत्त्व काय आहे किंवा त्याची माहिती काय आहे, हे तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, जरूर बघा. तर अशा प्रकारे ही माझी रोजची रांगोळी आहे.
वाराची रांगोळी, कमळ, लक्ष्मीपदम वगैरे हे काय मी जे काढते ते रोज काढते. आणि त्यानंतर मध्ये इथे डिझाईन चेंज होत राहतात, वेगवेगळ्या डिझाईन काढत असते मी. काही छान असं सणवार असेल तर आजूबाजूलासुद्धा रांगोळी काढते, म्हणजे दरवाजाच्या या साईडला आणि त्या साईडला. पण आता सध्या शक्य होत नाही तितकं काढणं, कारण का मी कितीही सुंदर रांगोळी काढली तरी माझा श्रियाल आहे तो पुसून टाकतो. आणि मग मनाला असं वाटतं का अर्ध्या तासाची आपण मेहनत करतो इथे आणि मग ती वाया जाते. त्यापेक्षा मग मी मध्येच रांगोळी काढते, तो तीसुद्धा रांगोळी पुसतो. आणि आता ही रांगोळी काढले तीसुद्धा त्यांनी नंतर पुसून टाकली. पण लहान मुलं आहेत, रांगोळी पुसणारच, कारण का हे त्यांचे गुण आहेत ना, हे कृष्णाचे गुण आहेत. कृष्ण सगळ्यांच्या रांगोळ्या पुसायच्या. तर मला वाटतं जाऊ दे, पुसू दे, त्याला आवडतं तर तो तसा करतो, तर त्यामुळे त्याला मी पुसू देते. आणि लहान मुलांना, जनावरांना कधीही रांगोळी पुसतात म्हणून मारू नये, ओरडू नये. मी शक्यतो त्याला नको पुसू असं सांगते, कारण का दा रांगोळी मला दररोज काढणं आहे आणि जर तो दररोज पुसत राहिला म्हणजे म माझा एक प्रयत्न चालू आहे का पुसू नको आपल्या दारातील रांगोळी किंवा दुसऱ्यांच्यासुद्धा, तर एक त्याला समजवण्याचा आता प्रयत्न चालू आहे. थोड्या दिवसात तो पुसणारसुद्धा नाही. तर अशी रांगोळी काढून घेतली छान. त्यानंतर जो बाहेर दिवा वगैरे लावतो तो दिवा मी घासून ठेवलेला आणि त्याची आता पूजा करते. तर इझी मी सिम्पल काय काय करते तुम्हाला सांगते. दिवा बाहेरचा मी लावते ना, त्या दिवामध्ये मी ही वाती आपण प्रत्येक दिव्यात डबलच घालायची. आपण फुल वाती घालतो तो साध्या दिव्यामध्ये ती ठीक आहे, पण ह्या दिव्या असतात ना ज्याच्यामध्ये वाती घालतो ती डबलच घालायची नेहमी. आणि मी बाहेर दिवा लावतो, आपण घराच्या बाहेर दिवा लावतो ना, त्याच्यामध्ये राईचं तेल, राईचं तेल तुम्ही ऐकत असाल तर राईचं तेलच घालावं. तिळाचं तेल हे तुळशीजवळ देवापुढे आपण वापरू शकतो, तुपाचंसुद्धा तुळशीपुढे देवापुढे वापरू शकतो, पण उंबरठ्याच्या बाहेर आपण दिवा लावतो ना त्याला नेहमीच राईचं तेल वापरायचं. कारण का राईमध्ये ना असे काही गुण असतात ना राईच्या तेलामध्ये का जी वाईट शक्ती आहे ना ते बाहेर म्हणजे बाहेर काढण्याचं गुण असतात त्याच्यामध्ये. म्हणून घराच्या आतमध्ये येताना नेहमी सगळं चांगलंच यावं, जे काही वाईट आहेत ते बाहेरच राहावं. म्हणून दिवाळीला सगळेजण राईच्या तेलाचे दिवे लावतात. तर अशा प्रकारे हा बाहेरचा माझा दिवा आहे तो सजवून घेतला आहे. तुळशीजवळचा दिवासुद्धा सजवून घेतला आहे. दिव्याला नेहमी हळद कुंकू लावावं आणि फूलसुद्धा वाहावं. त्यानंतर इथे मी कलश सजवते. हा छोटा कलश आहे, मोठासुद्धा वापरू शकतो आपण. त्यामध्ये तीन गोमती चक्र आणि एक चांदीचा कॉईन किंवा एक रुपयाचा कॉईन आपण घालू शकतो. पाणी घालायचं त्यामध्ये, हळद कुंकू आणि अक्षदा व्हायच्या. साईडनी त्याला हळद कुंकू अष्टगंध लावू शकतो आणि अशी सिंपल पूजा करायची आणि त्यामध्ये गुलाबाचं फूल ठेवायचं. तर ही कलश पूजा आहे ती उंबरठ्यावर आपण ठेवायची. त्याच्यामधलं पाणी दुसऱ्या दिवशी तुळशीला वाहायचं किंवा आपण क्लीन करून घ्यायचं आणि दररोज तो कलश क्लीन करायचा. आता बाहेर येऊया आपण पूजा करायला. तर इथे उंबरठ्याची पूजा मी सिंपल करते.
दोन्ही साईडला मी हळद कुंकू वाहते, कारण का स्वास्तिक वगैरे हे कोरे असतात, तर कोऱ्या रांगोळीवर नेहमी हळद कुंकू वाहावं. आणि त्यानंतर दिवा हा मी माझ्या घरात बघताना डाव्या हाताला लावते आणि कलश हा उजव्या हाताला ठेवते. तर अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा फुलं वगैरे वाहून सुंदर केलेली आहे. आणि इथे अशा प्रकारे माझा उंबरठा सजलेला आहे, सुंदर दिसतंय सगळं. रांगोळी थोडीशी खराब झाली ते माझ्या ड्रेसमुळेच आणि त्यानंतर श्रियालनी केली. इथे आम्ही तुम्हाला व्हिडिओ पोचवण्यासाठी एक थंबनेल अस लागतो, त्यासाठी इथे शूट करत होतो. श्रियाल बसलेला आणि श्रियालला ह्या सगळ्या गोष्टी फार आवडतात, त्यामुळे त्याला घेऊन बसलेली. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता बाय.